नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अखेर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या संपूर्ण पदाचा तडकाफडकी राजीनामा देत काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे आता अशोक चव्हाण काँग्रेसच्या काही आमदारांसमवेत भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार अशा चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना काँग्रेसच्या नेते आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी मोठा गौप्यस्फोट केला असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. नेमकं यावेळी यशोमती ठाकूर काय बोलल्यात पाहूया.
आता गेले का गेले? तर गेले कारण सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांना घाबरवत आहे, काँग्रेसच्या नेत्यांना घाबरवत आहे. बीजेपीमध्ये या ठिकाणी लोक बीजेपीचे कमी आणि बाकी इतर पक्षाचे जास्त झालेले आहेत. इतकी इन्सिक्युरिटी आहे, काही करायचं आणि सत्तेत राहायचं हा जो विषय आहे हा सुरू आहे आणि म्हणून ते गेले असावे. पण आम्ही आहोत, जिथे आहोत तिथे आहोत आणि आयुष्यभर सर्वधर्म समभाव या विचारासाठी, या संविधानासाठी, सेक्युलर इंडियासाठी आम्ही आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत आहोत, हे तेवढंच खरं.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.